Khamgaon येथील रेखा प्लॉट तलाव रोड भागातील महिलांनी एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नगरपालिकेवर मोर्चा आणून घोषणाबाजी केली. आठ दिवसांच्या आतमध्ये या भागांमध्ये नवीन नळ कनेक्शन देण्यात यावे अशी मागणी यावेळी महिलांनी केली. महिलांनी मुख्याधिकारी यांना निवेदन दिलं. त्यामध्ये रेखा प्लॉट भागातील नागरिकांना नेहमीच पाणी टंचाई सहन करावी लागते. या भागामध्ये पाण्याची समस्या खूप महत्त्वपूर्ण बनलेली आहे, मात्र याकडे कुणीच लक्ष द्यायला तयार नाही. या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर नागरी वस्ती वाढत आहे, परंतु अद्याप पाण्याची कायमस्वरूपी सोय करण्यात आलेली नाही. पाण्याची पाईपलाईन टाकण्यात आलेली आहे, अद्याप याद्वारे कुणालाही नळ कनेक्शन देण्यात आलेले नाही. त्यामुळे स्थानीय नागरिकांना पाणी टंचाई सहन करावी लागते. याकडे त्वरित लक्ष देऊन घरोघरी नळ जोडणी देण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
काय अडचण?
चाळीस पन्नास वर्ष झाले आम्हाला ना नळ आहे तिकडं ना काही आहे व्यवस्था, ना लाईटाची आहे ना कशाचीच आहे.
किती वर्षापासून हा प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
नाही, आता जसं आम्ही राहायला आलो तसं आम्हाला अजिबात तिकडं काही नाही. विचू काटे साप निघतात मोठे मोठे, लाटाची व्यवस्था नाही.
आता तुम्ही मोर्चा कशासाठी काढला इथं नगर परिषदेवर?
नळासाठी, नळासाठी.
नळ आहेत की नाही तिथं?
नळ आम्हाला बिलकुल नाही आहे. आम्हाला घरोघरी नळ द्या.
पाणी कुठून आणावं लागते मग तुम्हाला?
लय दो सती पहिला तो.
काय मागणी काय तुमची?
आम्हाला नुसती मागणी आमची पाण्याची.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.